आहा, काय मग बघता क्षणी सुटलं की नाही तोंडाला पाणी? तुमच्याकडे आहेत का दहा ते पंधरा मिनटं? चला तर मग बस आज आपण बनवूया high protein super tasty soyabin masala कसा बनवायचा ते अगदी ढाब्यालाही लाजवेल अशीच घरी recipe आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी सोयाबीन घेतलेले आहे. जास्त मोठे साईजचे असतात ते नाही घेतले, छोट्या साईजचे घेतलेले आहेत. तर इथे ना मी पंधरा मिनटं पाण्यामध्ये असंच भिजव ठेवणार आहे किंवा तुम्ही गरम पाण्यामध्ये उकळूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवलेले आहे, तोपर्यंत आपण तयार करूयात वाटण. तर इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. त्यानंतर आलं आणि लसूण घालायचं भरपूर सारा. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे टोमॅटो घालायचं आहे, एक दोन टोमॅटो मी याच्यामध्ये घालणार आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची जेणेकरून आपला जो ग्रेव्ही आहे त्याचा कलर खूप सुंदर येईल. आणि मी ना त्याच्यातले थोडेसे भिजले होते, थोडंसं भिजून पिळून घेतलं चांगलं सोयाबीन, म्हणजे काय होतं याने ना आपली ग्रेव्ही अगदी भन्नाट लागते. तर आता हे थोडंसं पाणी घालून वाटून घेऊयात. तर हे थोडंसं पाणी घालून हे पाहू शकता आपली ग्रेव्ही काय मस्त तयार झाली आहे ना, अगदी असं हॉटेलमध्ये असते ना भाज्यांसाठी ग्रेव्ही तशीच तयार झालेली आहे. तर इथे आता एक दहा ते पंधरा मिनटं मी ना पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. आता याला मी दोन तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेणार आहे आणि त्याच्यातलं पाणीसुद्धा चांगलं असं पिळून काढणार आहे. तर छान असं धुवून घेऊयात आपण. तर गरम म्हटल्याप्रमाणे तुम्ही ना गरम पाण्यामध्ये सुद्धा उकळून घेऊ शकता जर तुम्हाला झटपट बनवायचं असेल तर. एका साईडला उकळत ठेवायचं, एका साईडला मसाला तयार करायचा. निवांत असेल तर असं प्रोसेस केली तरी काही हरकत नाही. तर छान असं पाणी निथळून घेतलं यामधलं पाहू शकता. आता आपल्याला काय काय करायचं आहे, तर छान असं पाणी मी पूर्णपणे पिळून घेतलेलं आहे त्याच्यामधलं. आता इथे गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल घातलं. तेल ग गरम झालं की यामध्ये घालायचे आपण पिळून घेतलेले पूर्णपणे सोयाबीन. तर हे सोयाबीन ना थोडंसं एक दोन मिनटंच फक्त आपल्याला परतून घ्यायचं. याने काय होईल, आपण जेव्हा ग्रेव्ही ग्रेव्हीमध्ये आपण जेव्हा पाणी घालतो तर तेव्हा याचा ना पूर्ण असं लगदा होत नाही सोयाबीनचा. कधी कधी काय होतं, जास्त पाण्यामध्ये शिजवलं की लगदा होतं, तर ते होणार नाही आणि चवही खूप सुंदर लागेल. तर इथे आता छानपैकी एक दोन मिनटं मी परतून घेतलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये गरजेनुसार तेल घालायचं, जिरं घालायचं आणि भरपूर सारा इथे मी बारीक चिरून कांदा घालणार आहे. तर इथे दोन कांदा घातलेला आहे मी मोठे साईजचे बारीक चिरून. तर हे ना छानपैकी तेलामध्ये असं परतून घ्यायचं, कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं. नंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायचं आहे. तर अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खूप सोप्या रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करत असते. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तयार केलेलं वाटण यामध्ये घातलेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला यामध्ये ना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि मसाले आपण परतून झाल्यानंतर घालणार आहोत. तर छान असं परतून घेऊयात.
चवीला इतकी भन्नाट लागते ना, खरं सांगते, खूप मस्त लागते. आणि वाट वाटणामध्ये ना सोयाबीन नक्की घाला, त्याने ग्रेव्हीचं चव जी आहे ना ती खूप सुंदर लागते. मिरची पावडर घातली, घरगुती मसाला घातला आहे थोडासा, त्यानंतर थोडीशी हळद पावडर घातली आणि इथे ना आता मी सब्जी मसाला घालते किंवा तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. आणि मसाले तुमच्या आवडीनुसार घातले तरी तरीही काही हरकत नाही. तर छान असं परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पाहू शकता मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे आपली, छान दिसते ना. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे सोया, थोडंसं ना मी कढीपत्ता घालायचं विसरले होते. तुमच्यामध्ये पण असं होतं का कधी कधी? तर नक्की कमेंट्समध्ये कळवा मला. स तर कढीपत्ता घातलेला आहे मी. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला परतून घेतलेले सोयाबीन. तर सोयाबीन अगोदर घालून घ्यायचं, मसाल्यामध्ये छान असं मिक्स करायचं आणि नंतर आपल्याला यामध्ये ना गरम पाणी घालायचं आहे. तर छान असं मिक्स करून घेतला. तर यामध्ये घालायचं आहे गरम पाणी, गरजेनुसार पाणी घालायचं. खूप जास्त दाटसर नाही करायचं किंवा खूप जास्त असं पातळ नाही करायचं. याप्रमाणे ग्रेव्ही ठेवायची, म्हणजे खायला सुंदर लागते आणि मजाही तितकीच येते. तर हे पाहू शकता या पद्धतीने मी पाणी घातलेलं आहे गरजेनुसार. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता याला ना छानपैकी एक सात ते आठ मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे फक्त उकळी आणायचं आहे आणि थोडासा रस्सा आटेपर्यंत. तर मी प पुन्हा एकदा थोडासा ना सब्जी मसाला घातलेला आहे वरून आणि मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे ना आता कोथिंबीर घाल घालून घेतलेली आहे मी आणि सात ते आठ मिनटं ना चांगलं उकळून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा. अशी मस्त ग्रेव्ही तयार झाली ना, खरं सांगते मी तुम्हाला दाखवते, हे पाहू शकता खूप मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि नक्की वाटणामध्ये सोयाबीन थोडंसं वाटून घाला, खूप मस्त आपला रस्सा जो आहे किंवा मसाला जो आहे तो खूप छान तयार होतो. आता इथे मी प्लेटिंग करते. तर मंडळी एकदा घरी नक्की बनवून बघा आणि घरच्यांनी आणखी वाढ आणखी दे म्हटलं तर मला टॅग करायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब नाही केलं तर सोयाबीन रागवेल बरं का, त्यामुळे नक्की करा. चला भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. बाय.